सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवू नये तर दक्षिणमधून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी मागणी करत भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सहकार मंत्र्यांच्या संपर्क कार्यालयासमोर उपोषण केलं.
सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. माढा लोकसभेची निवडणूक लढवू नये या मागणीसाठी सहकार मंत्री समर्थक, सरपंच, नगरसेवक, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्यांनी रविवारी विकासनगर येथील त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण केलं. या उपोषणात महापौर शोभा बनशेट्टी याही सहभागी झाल्या होत्या. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बापू माढा डोक्यातून काढा अशा घोषणा देत सुभाष देशमुख हे जर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असतील तर त्यापूर्वी आमच्या सर्व पदांचे त्यांनी राजीनामे घ्यावेत अशी मागणी करत शहर अध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी, जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्याकडे राजीनामे सादर केले. सुभाष देशमुख यांनी पक्षाचा आदेश माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, पक्षानं आदेश दिल्यास मी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतली. उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केला, मात्र उपोषणकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दुपारी तीनच्या सुमारास भाजपचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य रघुनाथ कुलकर्णी हे पक्षीय बैठक संपवून उपोषणकर्त्यांच्या भेटीला आले. त्यावेळी कुलकर्णी यांनी आपल्या भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यापर्यंत पोहोचवतो, आपल्या भावनांचा आदर राखला जाईल, आपण उपोषण मागं घ्यावं असं आवाहन केलं. त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलं. दक्षिण सोलापूर तालुक्याला आत्ता कुठं चांगले दिवस आलेले आहेत. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या निधीतून विविध विकास कामं तालुक्यात झालेली आहेत. त्यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवू नये यासाठी उपोषण करत असल्याची माहिती होटगीचे सरपंच रामप्पा चिवडशेट्टी, सभापती संध्याराणी पवार, नगरसेवक श्रीनिवास कर्ली, सुभाष शेजवाल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
नेते आदरणीय बापूसाहेबांना माढा लोकसभा उमेदवारी संदर्भात चर्चा चालू आहे. पक्षाने बहुतेक त्यांना आग्रह करतात की त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघात थांबावे. तर दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुका आणि शेरवायांची तीव्र इच्छा आहे की बापूंनी इथंच इलेक्शन खेळावं आणि लोक इथंच निवडून निवडून यावं. कारण आमची तालुक्याला आज कुठंतरी विकास दिसता लागला आहे. मागील सत्तर वर्षात काहीच विकास नाही झाला, फक्त खोटं आश्वासन दिले गेलेले आहेत. जातीपातीच्या राजकारणात लोकांना अडकलेले आहे, गडात्रात लोकांना अडकून ठेवलेले आहेत. आता लोकांना दक्षिण सोलापूर तालुक्या आणि सिटीच्या लोकांना विकास म्हणजे काय हे आता थोडं थोडं काहीतरी माहिती व्हायला लागलं आहे. त्यामुळे परत बापू जर तिकडे गेले तर आमच्या तालुक्यातला विकास थांबेल, आमच्या तालुक्यात अन्याय होईल.
उत्तर आणि दक्षिण या तालुक्यांना बापूंची जी काळाची गरज म्हणले तरी चालेल, असं बापूसारखं नेतृत्व करणारी माणसं आजकाल खूप कमी आहेत. आणि <clears throat> भ्र भ्रष्टाचाराच्या विरोधात बापू जसं खंबीरपणे उभे राहतात तसं दुसरं कोणी नेतृत्व बापूशिवाय करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला माढा नको बापू, तुम्ही दक्षिणमधून उभा राहावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे.
सशापा कर्ली, प्रभाग एकोणीसचा नगरसेवक आणि दक्षिण मतदारसंघात माझा भाग येतो आहे. आणि सोलापूर शहरात ज्यावेळेस साठ वर्षे झाले ज्या काँग्रेसनी जो विकासाचा गाडा थांबला होता, त्यावेळेस बापूंनी ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस विकासाचा गाडा हा सुरू झाला आहे. कारण हद्दवाढ भागातला जो विकासाचा महापेरू म्हणला तरी चालेल, बापूंच्या काळापासून सुरुवात झाली आणि त्यासाठी आम्हाला त्या दक्षिणसाठीच बापू पाहिजे. कारण आरोग्याच्या बाबतीतले अनुदान असो आणि महापालिकेतल्या माध्यमातून मिळणारे अनुदान असो आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी असो, या पद्धतीनं बापूंचा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी विकास सुरू आहे.
म सगळ्याचे कार्यकर्ते म्हणणं कसं आहे, भरपूर आपला विकास झालेला आहे. तर फक्त बापूचं माढामध्ये नको म्हणून आम्ही परवा सुद्धा प- एक महिना अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे, माढा आपलं माढा नकोच नको आपल्याला. विकासासाठी भरपूर कामं केलेले आहेत, आपलं हदवाडमध्ये भरपूर कामं केलेले बापू. माढामध्ये विनंती करतो बापू जायचं नाही. पार्टीसुद्धाला पार्टी वरिष्ठ नेत्याला सुद्धा सांगतो मी, माढाला म्हणजे बापूला देऊ नका, इकडं मा- आपला दक्षिणला द्या म्हणून आपला का सर्व कार्यकर्त्याचं म्हणणे आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीने आम्हाला पेपरमध्ये कळालं की सहकार मंत्री सुभाषबाबू देशमुख हे माढ्यामध्ये निवडणूक लढवणार तसं आम्हाला कळाल्यानंतर ना आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि आज आम्ही बापूंची भेट घेऊन आम्ही आमच्या तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. बापूंसमोर आम्ही आमच्या भावना मांडल्या. बापूने खरं तर आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी हदवाड भागामध्ये शहराच्या भर भरपूर प्रमाणात या ठिकाणी कामं केलेली आहेत. बापूंनी भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आता मी हदवाड भागाचा नगरसेवक असताना सुद्धा मला भरपूर त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला असताना बापूंनी माढा आमच्या भागामध्ये इतकं चांगलं काम करत असताना बापूंनी आम्हाला सोडून आम्हाला परक करून माढा लोकसभा माढा लोकसभेची निवडणूक लढवू लढवू नये अशी आम्ही त्याला विनंती आहे. आणि जर त्यांनी आणि ह्या विचाराचा त्यांनी फेरविचार करावा आणि जर त्यांनी जे ही निवडणूक लढवली तर आम्ही सर्व नगरसेवक सोलापूर शहराच्या हदवाड भागातले सर्व आम्ही सगळे नगरसेवक आम्ही राजीनामा देणार आहोत आणि या ठिकाणी आमरण उपोषण करून आम्ही अत्यंत आमरण उपोषण करून सुद्धा आत्मक्लेश सुद्धा आंदोलन करणार आहोत आणि बापूंना या विचाराचा निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
उपोषणात अविनाश बोंबड्याल, राजेश काळे, संगीता जाधव, अश्विनी चव्हाण, राजश्री बिराजदार पाटील, जुगुनबाई आंबेवाले, नागेश वल्याळ, धर्मा राठोड, श्रीशैल भनमाने, पंडित गुंड, गेनसिद्ध शेंडगे, इंद्रजीत पवार, शकील मकानदार, रेवणसिद्ध पटणे, श्रीकांत चिवडशेट्टी, संभाजी भडकुंबे, श्रीमंत बंडगर, अक्षय अंजीखाने, भैरण्णा भैरामडगी यांच्यासह दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील नगरसेवक, सरपंच आणि भाजपचे पदाधिकारी सहभागी झाले होते.